दिनांक चौदा एप्रिल रविवार रोजी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानाच्या प्रांगणातील व कृषी उत्पन्न बाजार समितीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास सर्वप्रथम शिरपूर तालुक्याचे आमदार श्री काशीराम दादा पावरा, माजी उपनगराध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार अंदे, राजगोपालजी भंडारी, प्रांताधिकारी श्री शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, बबनराव चौधरी, नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, नगरसेवक गणेशभाऊ सावळे, नगरसेवक बापू थोरात, प्राध्यापक राजू पवार, प्रताप सरदार आदी मान्यवरांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आलं. सुनील बैसाणे यांनी जयंतीचं औचित्य साधून कार्यक्रमाची भूमिका मांडली आणि सामूहिक वंदना घेण्यात आली व महामानवास आदरांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी रावसाहेब जी के मंगळे, बापूदादा खैरनार, सुरेश अहिरे, उत्सव समितीचे अध्यक्ष गौतम थोरात, रमेश वानखेडे, संजय जगदेव, अशोक ढिवरे, श्यामका निशी, भीमरावदादा मोरे, संजय हसवाणी, युवराज ठोंबरे, बापूसाहेब इंदासे, विक्की ढिवरे, प्रबुद्ध शिरसाट, मुकेश सैंदाणे, अनिल आखाडे, बन्सीलाल शिरसाट, प्रताप देवरे, मारुती वाल्ले, लोटन थोरात, आशिष अहिरे, शौकीन कुवर, संजय थोरात, भालेराव माळी, गौतम खैरनार, संजय चौधरी व सर्व स्तरातील प्रबुद्ध नागरिक स्वयंप्रेरणेने उपस्थित होते.
संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.